तर विमानाचा नेमका अपघात कसा झाला त्याबाबतची अधिक माहिती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान लंडनला जाण्यासाठी निघालं. विमानाचा अपघात कसा झाला हे आपण पाहतोय. 242 प्रवासी असलेलं एअर इंडियाचं AI 171 विमान हे लंडनला निघालं. सरदार वल्लभभाई विमानतळावरून 1 वाजून 17 मिनिटांनी विमानानं टेक ऑफ केलं. मात्र टेक ऑफ नंतर एअर इंडियाचं हे विमान अचानक कोसळलं. मेघाणीनगर इथल्या रहिवासी परिसरात एअर इंडियाचं विमान कोसळलं. विमान कोसळताच परिसरात प्रचंड मोठे धुराचे लोट पसरले. विमान कोसळल्याची माहिती कळताच एअर ॲम्ब्युलन्स आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झाले. 242 प्रवाशांपैकी अनेक प्रवाशांचा मृत्यू झाल्याची सुद्धा आता भीती व्यक्त करण्यात येते. जिथे विमान कोसळलं तिथल्या रहिवासी भागाचंही नुकसान झाल्याची माहिती आहे. तर धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे. त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त धुराचे लोट दिसत आहेत. धुराचे लोट पाहून विमानाला मोठा अपघात झाला असावा असा अंदाज आता लावला जातोय. अद्याप मात्र नेमकी जीवितहानी किती झाली याबाबतची आकडेवारी आपल्या हाती नाही आली. हे विमान टेक ऑफ करतानाच कोसळलं असल्याचं बोललं जातंय. हे विमान लंडनला जात होतं, मात्र त्याआधीच हा विमानाचा भीषण असा अपघात झालाय. अहमदाबादमधील मेघाणी इथं हे विमान कोसळलंय. विमान कोसळण्याचं नेमकं कारण काय हे अद्याप जरी समोर आलेलं नसलं तरी काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे ही दुर्घटना झाली असावी असा प्राथमिक अंदाज लावला जातोय. सध्या या परिसरात फक्त धुराचे लोट दिसत आहेत, त्यामुळे विमान कोसळल्यानंतर त्या ठिकाणी आग लागली असावी असा सुद्धा अंदाज लावण्यात येतोय. मिळालेल्या माहितीनुसार खरं तर ज्या प्रकारची माहिती आपल्यापर्यंत आली त्यामध्ये हवाई रुग्णवाहिका म्हणजेच एअर ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी दाखल झाल्यात. अहमदाबादमध्ये विमानतळावरही घडामोडी वाढलेल्या आहेत. त्या दुर्घटनेत जखमी झालेल्या प्रवाशांना लवकरात लवकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. टेक ऑफच्या वेळीच या विमानाचा अपघात झाल्याचं समोर आलं. हे विमान लंडनला जात होतं. त्या ठिकाणी अग्निशामक दलाच्या जवानांच्या माध्यमातून सुद्धा शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. धक्कादायक अशी घटना घडलेली आहे. गुजरातच्या अहमदाबादमधील मेघाणी नगर परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय आणि त्यानंतर आता हे दृश्य आपण पाहतोय. त्या ठिकाणी 242 प्रवासी, त्यामध्ये क्रू मेंबर सुद्धा असतील अशी आता माहिती मिळत आहे. अहमदाबादच्या मेघानीनगर या रहिवासी भागात एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात या रहिवासी भागात सुद्धा नुकसान झाल्याची माहिती आहे. या अपघातानंतर परिसरात जोरदार स्फोट झाला आणि आकाशात धुराचे लोट दिसले अशी सुद्धा त्या ठिकाणी माहिती मिळाली आहे. स्थानिक नागरिकांनी सुद्धा या माहितीला दुजोरा दिला. अपघातस्थळी तत्काळ त्या ठिकाणी अग्निशामक दल आहे, पोलीस असतील, रुग्णवाहिका, हवाई रुग्णवाहिका त्या ठिकाणी दाखल झाल्या. प्रशासनाच्या माध्यमातून बचाव कार्य सुरू आहे. देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाजवळ हा भीषण अपघात झालाय. अनेक जखमींना सध्या रुग्णालयात हलवण्यात आलेला आहे. मृतांचा आकडा मात्र अद्याप स्पष्ट झाला नाही. एअर इंडियाने या दुर्घटनेची आता चौकशी सुरू केलेली आहे. प्रशासनाने परिसर सील केला आहे. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं जात आहे. या भीषण घटनेमुळे आता संपूर्ण अहमदाबाद शहरात मात्र शोककळा पसरली आहे. धक्कादायक घटना आहे. अमित शहा यांनी सुद्धा गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली आहे. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. काही व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होत आहेत.
ज्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त धुराचे लोट आकाशात पाहायला मिळतात. तांत्रिक बिघाडामुळे हा संपूर्ण अपघात झाला. टेक ऑफ करताना हे विमान कोसळल्याची माहिती मिळते. 1:17 हे विमान खरं तर लंडनसाठी रवाना झालं, मात्र टेक ऑफ करतानाच हे विमान कोसळले. एअर इंडियाचं AI 171 हे विमान कोसळलेलं आहे. विमानात तब्बल 242 प्रवासी असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळं मृतांचा आकडा किती आहे हे अंदाज लावणं कठीण आहे, कारण खूप उंचीवरून हे विमान कोसळलं आहे आणि विमान कोसळल्याच्या नंतर त्या ठिकाणी आग लागली असावी असा अंदाज आहे. स्फोट झाले असतील असा सुद्धा अंदाज लावण्यात येत आहे. या परिसरात मोठ्या स्फोटाचा आवाज झाला अशी सुद्धा माहिती मिळते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले. शिवाजी, धक्कादायक घटना आहे. तब्बल 242 प्रवासी त्या ठिकाणी होते आणि विमान कोसळल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्फोट झाला, त्या ठिकाणी त्या संदर्भातला आवाज सुद्धा आला, आग लागली असा अंदाज आहे. काय सविस्तर माहिती आहे?
आता सध्याची माहिती मिळते त्यानुसार हे विमान जे आहे ते एका इमारतीवरती कोसळल्याची माहिती मिळते. त्यामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री vijayrupani देखील असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे हे विमान कोसळल्यानंतर आता एक मोठा अपघात देखील एका मंत्र्यांचा, माजी मंत्र्यांचा त्यामध्ये जर असतील तर ही मोठी हानी म्हणावी लागेल आणि ते देखील याच्यामध्ये जखमी असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती सध्या जी आहे हे विमान लंडनकडे जात होतं. अहमदाबादवरून या विमानाने टेक ऑफ केलं. टेक ऑफ केल्यानंतर थोड्या अंतरावरती साधारण 5 ते 10 ते 15 किलोमीटर अंतरावरती मेघानी नगर परिसरामध्ये हे विमान जे आहे ते कोसळलेलं आहे आणि त्यानंतर 15 किलोमीटर अंतरावरती हे विमान कोसळल्यानंतर त्याच्यामध्ये साधारण 200हून अधिक प्रवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. हे प्लेन जे विमान आहे हे बोईंगचं होतं, 787 ड्रीम लायनर सांगितलं जात आहे आणि हे साधारण 11 वर्षापूर्वीचं जे आहे हे विमान असल्याची माहिती मिळत आहे.
अगदी शिवाजी, आपण खरं तर धक्कादायक ही घटना आहे. त्या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांच्या सुद्धा काही प्रतिक्रिया आल्याचं कळतंय की त्या ठिकाणी ही घटना घडल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्फोटाचा आवाज आला, आग लागली. आपण हे दृश्य पाहतोय, थरकाप उडवणारी अशी दृश्य आहेत. तर रुग्णालयातून नेमकी काही माहिती मिळाली का? त्या ठिकाणच्या काही जखमी प्रवाशांना आतापर्यंत रुग्णालयात दाखल करण्यात आले का? उपचार सुरू आहेत का? आणि त्या संदर्भात काही आकडेवारी आले का?
अद्यापर्यंत कुठली अशा पद्धतीची माहिती समोर आलेली नाही, कारण ज्या पद्धतीने प्लेन ज्या ठिकाणी क्रॅश झालेला आहे त्यामधील अगोदर त्याची कूलिंग प्रोसेस करणं गरजेचं असतं, कारण त्याच्यामध्ये जे प्रेशर.
अगदी शिवाजी, मी आपल्याला काही क्षणासाठी थांबवतोय, आपल्याशी असेच जोडले राहा. एक BreakingNews पुन्हा एकदा अपडेट समोर येते आहे. माजी मुख्यमंत्री vijayrupani अपघातग्रस्त विमानात असल्याची माहिती मिळते. त्यामुळे धक्कादायक अशी ही माहिती मिळत आहे. माजी मुख्यमंत्री vijayrupani या अपघातग्रस्त विमानात असल्याची माहिती मिळत आहे. सरदार वल्लभभाई पटेल विमानतळाजवळ हा भीषण असा अपघात झाला आहे. विमान कोसळलंय. एअर इंडियाचं AI 171 हे विमान कोसळलेलं आहे. मात्र धक्कादायक अशी बाब की यामध्ये माजी मुख्यमंत्री vijayrupani सुद्धा या अपघातग्रस्त विमानात असल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे अपघातामध्ये आता नेमकी किती हानी झाली हे पाहणं महत्त्वाचं आहे. एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळलंय, त्या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. बचाव कार्य सध्या जोरात सुरू आहे. पुन्हा एकदा मी शिवाजी काळेकडे जाणार आहे. शिवाजी, खरं तर माजी मुख्यमंत्री vijayrupani हे सुद्धा या अपघातग्रस्त विमानात असल्याची माहिती मिळते. काय सविस्तर माहिती आहे?
मध्ये असल्याची माहिती मिळते आणि ही एक मोठी चिंतेची बाब आहे, कारण साधारण 242 प्रवासी होते, त्यामध्ये vijayrupani देखील होते अशी माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळं ही खूप चिंतेची बाब आहे. जर vijayrupani या प्लेनमध्ये असतील तर ते निश्चितपणे आतापर्यंत जखमी झाल्याची माहिती मिळते, कारण साधारण 68 वर्ष त्यांचं वय आहे आणि जर त्याच्यामध्ये ते असतील, कारण जी लिस्ट असते त्याच्यामध्ये ती माहिती मिळते की कोण या प्लेन मध्ये बसलेला आहे, प्रवाशांची माहिती जी आहे ती मिळत असते. त्यामुळं या सगळ्या याच्यामध्ये चिंतेची बाब आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती जर vijayrupani असतील तर ही खरंच मोठी हानी असू शकते, कारण त्यामध्ये जे एक्सपर्ट सांगतात की त्यामध्ये जर कोणी प्रवासी असतील तर ते निश्चितपणे मोठ्या प्रमाणात इंजुर्ड होऊ शकतात, कारण ज्या पद्धतीने विमान कोसळलेलं आहे इमारतीवरती, त्या इमारतीमध्ये लोकांचा देखील जखमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या त्या विमानामुळे अपघात जे झाला त्यामध्ये कोणीही जे आहे कोणतीही जीवितहानीची माहिती नाही. मात्र एक्सपर्ट जे सांगतात एवढ्या उंचीवरून विमान पडल्यावर काही लोकांचा यामुळे जीवितहानी होण्याची शक्यता जी आहे ते या ठिकाणी सांगितलं जात आहे. vijayrupani यांच्याबद्दल जर आपण पाहिलं तर सातत्याने ते भाजपशी जोडले गेलेले राहिलेले आहेत आणि त्यांचं नाव हे म्हणजे त्यांचं जीवन हे पूर्णपणे संघाशी जोडले राहिलं होतं. राज्यसभा सदस्य देखील राहिले, आमदार देखील राहिले आणि गुजरातचं मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं होतं. 2 ऑगस्ट 1956 ला म्यानमारमध्ये त्यांचा जन्म झाला होता आणि म्हणजे विद्यार्थी जीवनापासूनच त्यांचं ते सातत्यानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, जनसंघ यांच्याशी कायम जोडलेले राहिले. नंतर भाजपशी जोडले गेले आणि 2016ला गुजरातचे 16वे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी 5 ऑगस्ट 2016ला त्यांनी गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि 11 सप्टेंबर 2021 पर्यंत त्यांनी मुख्यमंत्री पद भूषवलं. भाजपचे कर्मठ आणि विश्वसनीय नेता म्हणून vijayrupani यांना ओळखलं जातं. तर हे vijayrupani जर त्या फ्लाईटमध्ये असतील तर ते निश्चितपणे त्यांना देखील काही इजा झाली का, हा सगळा प्रश्न या निमित्ताने करण उपस्थित केला जात आहे.
नक्की शिवाजी, धक्कादायक अशी घटना आहे, त्यामुळे त्यामध्ये माजी मुख्यमंत्री आहेत अशी सुद्धा माहिती मिळाली. मात्र आपण ज्या प्रकारची माहिती आली की मेघानीनगर हे जे विमानतळ आहे त्या विमानतळापासून तब्बल 15 किलोमीटर या अंतरावरती असल्याची माहिती मिळते. रहिवासी भागात कितपत नुकसान झालं त्याबाबतची काही माहिती मिळाली का?
अगदीच ते जे विमान कोसळलेलं आहे ते एका इमारतीवरती कोसळल्याचं समजतंय. त्यामुळं जी माहिती मिळते त्यानुसार या भागामध्ये सध्या रेस्क्यू ऑपरेशन सध्या सुरू आहे. मोठी इमारत आहे, त्या इमारतीवरती हे प्लेन कोसळलेलं आहे आणि हे प्लेन कोसळल्यामुळं ते ज्या इमारतीवरती कोसळलेलं आहे त्या इमारतीतील काही रहिवाशांना याच्यामुळे काही इजा झाली आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आणि जी माहिती मिळत आहे त्यानुसार जे विमान कोसळलं ते अचानक टेक ऑफ झाल्यानंतर कोसळल्यामुळे त्याला कुठलीही मदत जी आहे ती करता आली नाही अशी जी माहिती सध्या मिळताना पाहायला मिळत आहे.
नक्कीच शिवाजी, आपण पाहतोय खरं तर अपघात झालेला आहे, मात्र आता प्रशासनाच्या माध्यमातून काय घडामोडी त्या ठिकाणी घडतायत, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी सुद्धा संवाद साधलाय. एअर अँब्युलन्स दाखल झाल्याची माहिती मिळाली होती आणि अग्निशामक दलाच्या सुद्धा गाड्या त्या ठिकाणी बचाव पथक करतायत, अग्निशामक दलाचे जवान शर्थीचे प्रयत्न करतायत. याबाबतची काय अधिकची माहिती आहे, सध्या काय घडते त्या ठिकाणी?
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गुजरातच्या मुख्यमंत्र्यांशी संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर त्यांनी सर्वतोपरी मदत जी आहे ती गुजरात सरकारला आणि इतर मंत्रालयाच्या मदतीने दिली जाईल असं सांगितलेलं आहे. एनडीआरएफचं पथक या ठिकाणी दाखल झालेलं आहे. नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंटच्या वतीनं या ठिकाणी आता युद्ध स्तरावरती कुलिंग प्रोसेस जे आहे ते सध्या सुरू झालेली आहे.